5 डिसेंबर 2024 रोजी गुरुवारी महाराष्ट्राचे नेते व भारतीय जनता पक्षाचे व महायुतीचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आज शपथविधी सोहळा कार्यकर्त्यांनी स्क्रीन लावून शपथविधी सोहळा सामूहिकरित्या बघून शपथविधी होताच मिठाई व आतिषबाजी करून केला साजरा. या ऐतिहासिक क्षणाला सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येत उपस्थित होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन, मिठाई देऊन, आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन.
ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे संविधान.